आज आपण वाळवणातलाच एक कॉमन प्रकार करणार आहोत जो घरोघरी केला जातो, तो म्हणजे मुगवडे. जेव्हा घरामध्ये भाजी नसते किंवा उन्हाळ्यात आपल्याला भाज्यांना चव येत नाही, अशा वेळेला याची भाजी खूप सुंदर लागते. एक वाटी मूगडाळ मी 5 तास अगोदर भिजवलेली आहे. मुगवड्यामध्ये घालण्यासाठी आपण पहिल्यांदा एक वाटण तयार करणार आहोत. त्याच्यामुळे या मुगवड्यांना एकदम वेगळी चव येते आणि मुळातच त्याला चव आली की त्याची भाजी पण चांगली होते. मिरची घालणार आहोत, लसूण घालणार आहोत, 1 चमचा जिरं, हळद आणि कोथिंबीर घालणार आहोत. आणि हे वडे एवढे छान लागतात की ते तेलावर नुसते परतून देखील आपण खाऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये आपण हे असं वाटण घातलेलं आहे. आता हे आपल्याला एकदम बारीक वाटायचं आहे. आता आपण यामध्येच मुगाची डाळ घालणार आहोत. पाणी काढून घालायचं आहे. मुगाची डाळ देखील बारीक केलेली आहे. आता हे मिश्रण थोडंसं पातळ वाटतंय, पण तरी घाबरायचं कारण नाही, कारण आपण वेगळ्या पद्धतीने याचे वडे करणार आहोत. आणि बऱ्याच वेळेला कोणत्याही डाळी मिक्सरमधनं नीट बारीक होत नाही, अशा वेळेला मग थोडं पाणी घालावं लागतं. कोथिंबीरीमुळे रंग पण छान आलेला आहे. मीठ घातलेलं आहे. 1 टेबलस्पून एवढं मी मीठ घातलेलं आहे. किराणा सामान ज्या पिशव्यामध्ये येतं ती एक पिशवी मी घेतलेली आहे. प्लॅस्टिकची पिशवी आहे आणि ती वरून थोडी कापली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे मुगाच्या डाळीचं मिश्रण घालणार आहोत. आपल्याला वडे घालताना मग जास्त हात पण आपले खराब होत नाहीत. वरून आता मी याला रबर लावतीये. आणि अशा जर आपण 3-4 पिशव्या रेडी करून ठेवल्या तर आपण उन्हामध्ये भराभर हे वडे घालू शकतो.
अगदी थेंबभर तेल मी ताटाला लावलेलं आहे. आता आपण हे प्लास्टिकच्या पिशवीवर, कागदावर देखील घालू शकतो. अगदी एकसारखे वडे होतात आणि जरी मिश्रण पातळ असेल तरी तुम्ही बघू शकता वडे छान झालेले आहेत. आता हे वडे आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवणार आहोत, म्हणजे मग ते वर्षभर टिकतात. आता मी 2 दिवस हे उन्हामध्ये वाळवलेले आहेत आणि मुगवडे आपले छान तयार झालेले आहेत. आता आपण हे जास्त प्रमाणात करून हवाबंद डब्यात ठेवले आणि वर्षभर आपण याची भाजी खाऊ शकतो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.